नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. निमसोड मैदानातील गट क्रमांक एक ते गट क्रमांक बारा नंदी प- अ, गट क्रमांक एक ते गट क्रमांक बारा पळून झाले आहेत. या संपूर्ण गटाचे निकाल व्हिडिओमार्फत बघा, शेवटपर्यंत बघा. तर गट क्रमांक एकमध्ये पनवेल विचुंबेकरांचा तेजा आणि विरकड विरकडवाडीचा गरुडा ही गाडी गटपात झाली आहे. गट क्रमांक दोनमध्ये निमसोडकरांची गाडी गटपात झाली. नंदींची नावं मित्रांनो सांगितली नव्हती. तीनमध्ये चिखलीकरांचा वॉन्टेड आणि सोबतसुद्धा टॉपचा नंदी आहे. या गाडीने खुलासा गटपास केला आहे. गट क्रमांक चारमध्ये सुजित जगदाळे यांचा बाजीराव आणि लक्ष्मणराव ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. गट क्रमांक पाचमध्ये भीमा फॅन्स क्लब अनबलवाडी या नावाने मित्रांनो जी गाडी आहे ती गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक सहामध्ये गारलेवाडीचा चंदन आणि पनवेलकरांचा पिंट्या ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. गट क्रमांक सातमध्ये कोरेगाव कळंबीकरांचा राजा आणि बादल मित्रांनो ही गाडी गटपास झाली आहे. तसेच गट क्रमांक आठमध्ये धनुष विजय चव्हाण यांचा वजीर आणि रुद्रा ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. गट क्रमांक नऊमध्ये शिरसवडी रायफल, मित्रांनो या मैदानात रेकॉर्ड आहेत रायफलचे आणि सोबत आहे माळशिरसकरांचा साई. चांगली गाडी पाळली, कद कदाचित हीच गाडी फॉर्च्युनर मैदानात पळू शकते, कारण माळशिरसकरांचा साई मित्रांनो दुसरा आहे आणि चांगला स्पीड लागला आहे गाडीला. गट क्रमांक दहाचा निकाल पेंडिंग आहे. गट क्रमांक अकरामध्ये तडसरकरांचा गाणाभाऊ, चाळीस सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा गाणाभाऊ, त्याचा पायरा आहे बजरंग, ही गाडी गटपात झाली आहे. आणि गट क्रमांक बारामध्ये वन बी एच के फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू आणि सोबत पायरा आहे सम्राट, ही गाडी गटपात झाली आहे. तर मित्रांनो, हे आहेत गट क्रमांक एक ते बाराचे निकाल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.